आता आपण ऐकणार आहात Sophia John लिखित लघुकथा Chorasobat Date, Mangesh Satpute आणि Shubhangi Bhujbal यांच्या आवाजात. इन्स्पेक्टर शमिकला आपलं गोड दिसणं आवडलं नव्हतं. तो होता सव्वीस वर्षांचा, पण त्याच्या तुकतुकीत दाढीमुळे आणि चॉकलेट लुकमुळे तो सहज वीस वर्षांचा वाटायचा. एका सराईत गुन्हेगाराचा त्यानं पाठलाग केला होता तेव्हाच्या गोळीबाराचं शूटिंग बघताना त्याला वाटून गेलं की आपण गोड नाही दिसलं पाहिजे. असं असलं तरी त्याचं दिसणंच त्याला स्पीड डेटिंग इव्हेंटमध्ये घेऊन आलं होतं. संशयिताला पकडण्याच्या उद्देशानं तो अर्थातच गुप्तपणे आलेला होता. एक चोर जो दुकानात वारंवार चोऱ्या करून सुरक्षा कॅमेरा असूनही पकडला गेला नव्हता, त्याला पकडायचं म्हणजे आव्हानच की नाही. तो चोर म्हणजे एक मुलगी होती. हे ती या इव्हेंटला येणार होती असं एका सेल्स असिस्टंटनं ओझरतं ऐकलं होतं, पण त्यामागच्या चोरीच्या उद्देशाविषयी ती अनभिज्ञ होती. ती दुकानात आल्याची आणि गेल्याची तीन सेकंदाची क्लिप आणि ही माहिती इतकाच काय तो सुगावा मिळाला होता. शमिकला ती मुलगी शोधून तिला अटक करायची होती. तसं करणं फार काही अवघड नव्हतं. तिचा चेहरा त्यानं बघितला होता. स्पीड डेटिंग इव्हेंटमध्ये सहभागी होण्याच्या नावाखाली आपण तिला काही प्रश्न विचारून तिच्या नकळत तिला पकडण्याची ही चांगली जागा होती. एकदा खात्री पटली की हीच ती आहे की तिला लगेच अटक करू असं त्याच्या डोक्यात होतं, कारण त्याच्याकडे याहून महत्वाच्या केसेस होत्या ज्या
Sample complete. Ready to continue?